मित्रांनो, आज आपल्याला पदरगड या गडाचा ट्रेक करायचा आहे आणि या गडावरील दोन अवघड पॅच चढून वर जायचे आहे. पदरगड हा पूर्वी दक्षतेसाठी वापरला जाणारा छोटासा किल्ला आहे. महाराष्ट्र राज्यातील कर्जत परिसरात हे भीमाशंकर ट्रेक मार्गावर आहे. त्याची उंची, अवघड चढणी यामुळे बहुतेक लोक याला भेट देत नाहीत. गडावर कसे जायचे हे माहीत करून घेऊ. मुंबई ते कर्जत रेल्वेने प्रवास करावा आणि पुढचा टप्पा रिक्षाने किंवा बसने पार करून खांडस गावात यावे. गडावर कोणतेही वाड्याचे अवशेष किंवा तटबंदी दिसत नाही. फक्त काही कातळात कोरलेल्या गुफा, पायऱ्या आणि काही पाण्याची टाकी पाहायला मिळतात. गडाची उंची चव्वेचाळीसशे नव्वद फूट आहे. त्याचा ट्रेक हा मध्यम ते अवघड पातळीचा आहे. गडावर जाण्यासाठी अडीच ते तीन तास लागतात. गडाच्या मधल्या टप्प्यात एक श्री गणेशाचे मंदिर आहे. या ठिकाणी राहण्याची सोय आहे. गडावर जाताना पुरेसे पाणी आणि स्नॅक्स सोबत ठेवावे. आता मी गडावर कशा प्रकारे गेलो हे जाणून घेऊ. मी गिरितारा ट्रेकर्स हा ग्रुप जॉईन केला होता. कल्याण ते नेरळ हा प्रवास ट्रेनने केला आणि रात्रीचे साडेबारा वाजता नेरळमधून गडाच्या बेस विलेज जवळ आलो. रात्री दीड वाजता गडाचा थोडासा टप्पा पार करून आम्ही गणपतीच्या मंदिराजवळ आलो. त्या ठिकाणी दोन तास आराम केला आणि चहा नाश्ता करून पाच वाजता गडाकडे निघालो. या गिरितारा ग्रुपमधील कोणीच माझ्या ओळखीचे नव्हते, परंतु हळूहळू तीन चार मित्र मी बनवले आणि आजतागायत मी त्यांच्यासोबतच ट्रेकला जातो. गडाकडे पाच वाजता निघाल्यामुळे बराचसा अंधार होता, परंतु काही वेळानंतर सर्व परिसर दिसू लागला. पदरगडाचा सुळका हा लांबूनच दिसत होता. पुढे आल्यानंतर एक दरी आणि डोंगर दिसतो. हा भीमाशंकरचा डोंगरकडा आहे. तिथून थोडेसे पुढे आल्यानंतर चांगल्या अवस्थेत असणारी विहीर पाहायला मिळते. त्यातील पाणी हे पिण्यायोग्य आहे, परंतु पाणी वर काढण्याचे कोणतेच साधन इथे नाही. विहिरीजवळ एक सूचना फलक लावलेला आहे. त्याच रस्त्याने पुढे आल्यावर दोन पायवाटा दिसतात. त्यातील एक उजव्या बाजूची पायवाट निवडावी आणि डोंगर चढायला सुरुवात करावी. चिमणी क्लाइंब जवळ जाताना आपल्याला एक घळी दिसते. त्या घळीमधून वर चढून जावे लागते. येथील दगड हे निसरडे आहेत, त्यामुळे एका एकाने चढणे योग्य ठरते. घळीमधून पुढे आल्यावर आपल्याला मध्यभागी असणारी एक गुफा दिसते आणि खूपच अरुंद असणारी वाट दिसते. ही वाट पार करून गेल्यावर आपण chimney climb जवळ येतो.
येथे आमच्या आधीवर चढण्यासाठी बरेचसे नंबर लागले होते. येथे अर्धा तास थांबल्यानंतर वर चढायला सुरुवात केली. वर चढत असताना बऱ्याच जणांना दुखापत झाली. मला हा टप्पा काहीच अवघड वाटला नाही.
घुटना मत ठिकाना.
ये कौन सा बड़ा फिल्म स्टार है क्या? मैं दो दो कैमरे लगे नीचे से ऊपर से.
पहिले पहिले ऊपर.
चल चल कमाल, आइटम का नाम ले.
भगवान का नाम लेते भी जाएगा.
आजा.
लेफ्ट लेफ्ट पैर रखेंगे, वहाँ जगह देखो.
निकाल नहीं करना है.
बस बस, ओके.
आप शूज के साथ जा रहे हो पहले?
नहीं नहीं, होगा ही नहीं. देखो ना, कहाँ पे रखेगा जूते अटके देखो, पूरे रॉक से सही है.
इधर इधर इधर. हाथ दे दो.
आराम से आराम से आएगा. पैर देख, पैर देख, पैर में रस्सी मत फंसा. हाँ, बस.
बस बस बस.
आरामात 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 आरामात, धडपड नको, आरामात.
हे बाबा, हळू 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 हळू.
हाय ते पण घेऊन जाशील.
हा, माकडाला चढलाय.
सगळ्या तोंडात टाकलं ना त्यांनी.
गडाच्या माथ्याजवळ आपल्याला जास्त हिरवळ पाहायला मिळत नाही, कारण आम्ही हा ट्रेक उन्हाळ्यात करत होतो. गडाच्या माथ्याजवळ एक मोठी गुफा पाहायला मिळते. येथे दहा बारा लोक आरामात बसू शकतात. माझा मित्र माझ्या आधी येथे जाऊन आमची वाट पाहत होता. गुफेतून बाहेरचा परिसर स्पष्ट दिसत होता. गुफेच्या डाव्या बाजूने गडाच्या माथ्यावर जाण्यासाठीचा रस्ता आहे. हा या गडाचा दुसरा अवघड पॅच आहे. त्यानंतर चांगल्या अवस्थेत पायऱ्या आहेत आणि त्यापलीकडे खोल दरी आहे. सगळ्या पायऱ्या पार करून आल्यानंतर गडाचा सुळका दिसतो. जवळच आपल्याला दोन तीन कातळात कोरलेली पाण्याची टाकी दिसतात. या गडावरून भीमाशंकरच्या डोंगराची भिंत पसरलेली दिसते. सिद्धगडचा डोंगर व नागमणीचा डोंगर दिसतो. तसेच तुरळक घरेही दिसतात, तिला पदरवाडी म्हणतात. पदरगडाच्या दक्षिणेला बेटचा किल्ला तर पश्चिमेला तुंगी गडाचे टोक दिसते. तसेच पुढे थोडेसे अंतर चालत आल्यानंतर अजून एक दहा बारा माणसे बसतील एवढी मोठी गुफा पाहायला मिळते. ही गुफा सुद्धा टेहाळणीसाठी बनवलेली असावी. याच्या शेजारून एक पायवाट सुळक्याच्या मागच्या भागात जाते, परंतु तिकडे जाणे धोक्याचे आहे. या गुफेमध्ये काही वेळ आराम केला आणि परतीच्या प्रवासाला लागलो. पुन्हा या दोन टप्प्यामधून खाली उतरायचे होते, त्यामुळे उतरताना बराच वेळ खर्च झाला. येथील बरेचसे दगड हे तुटलेले आहेत, त्यामुळे चढताना किंवा उतरताना पाय सांभाळून टाकावा लागतो.
जवळपास एक तासानंतर आम्ही गणेश मंदिराजवळ आलो. मंदिरात थोडा वेळ आराम केला आणि गडाच्या पायथ्याला जायला निघालो. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पदरगडावर जाऊन चिमणी क्लायमचा अनुभव घ्यायचा असेल तर पदरगडाला नक्की भेट द्या. आणि तुम्ही याआधी चिमणी क्लायम चढून गेला असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.